नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाबार्ड या डिपार्टमेंटमध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. नाबार्ड म्हणजे National Bank Agriculture and Rural Development. म्हणजे नाबार्ड ही संस्था शेतकऱ्यांसाठी बँक म्हणून एक काम करत असते आणि याच डिपार्टमेंटमध्ये ऑफिस अटेंडंट्स या पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे शिक्षण, वय आणि फीज वगैरे इत्यादी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहता की हे नाबार्ड बँकेची PDF आहे आणि या PDFची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्राम तुम्ही जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व उपलब्ध होतील. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की recruitment of the post of office attendant in subordinate service, म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून या ठिकाणी तुम्ही पाहताय की application are invited from Indian citizen for the post of office attendant in group C. म्हणजे ग्रुप सी या कॅटेगरीचे हे ऑफिस अटेंडंट पद असून या ठिकाणी एकूणच जागा त्यांनी 108 मित्रांनो, एकूण जागा त्यांनी ऑफिस अटेंडंट ग्रुप सी या पदाच्या काढलेल्या आहेत आणि याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे फक्त 10वी उत्तीर्ण, 10वी पास असणे या ठिकाणी आवश्यक आहे ऑफिस अटेंडंट या पदासाठी. आणि याला वयाची अट दिलेली आहे की 1 ऑक्टोबर 2024 रोजी 18 ते 30 वर्ष पूर्ण असावे. जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC ST आणि SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष. अशा प्रकारे 30 + 5 SC ST आणि 30 + 5 30 + 3 OBCला अशा प्रकारे या ठिकाणी वयाची सूट दिलेली आहे. जर का तुम्ही वयामध्ये आणि जर का या पदासाठी इंटरेस्ट असाल तर अवश्य पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत, तुम्हाला कुठल्याही भारतामध्ये या ठिकाणी नोकरी मिळू शकते. त्यानंतर या ठिकाणी फी ठेवली त्यांनी OBC आणि जनरलला 450 रुपये आणि त्याचप्रमाणे SC ST handicap म्हणजे PWD आणि एक्समॅन यांना 50 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. म्हणजे जनरल आणि OBCला 450, त्याचप्रमाणे SC ST PWD आणि एक्समॅन यांना 50 रुपये या ठिकाणी त्यांनी फी ठेवलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 21 ऑक्टोबर 2024 रोजी. तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता 21 ऑक्टोबरपर्यंत. त्यानंतर याची परीक्षा होणार आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे याची 21 नोव्हेंबर 2024ला ऑनलाईन एक्झाम होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून या PDFची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये येथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व उपलब्ध होते. मित्रांनो, तुम्हाला जर का ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे हे का जर माहीत करून घ्यायचं असेल तसे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय या ठिकाणी अवश्य देण्यात येणार आहे. कारण की आपल्या चॅनलवर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट जॉब अपडेट आणि शासनाच्या इतर अपडेट आपल्या चॅनल उपलब्ध राहतात. जर का तुम्हाला यामध्ये एक अजून काही प्रॉब्लेम किंवा काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता आपल्या रिजनल ऑफिसनुसार. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक समजून सांगतो. या ठिकाणी नंबर 1 आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये ओपन जागा आहेत 2, त्याचप्रमाणे SCची जागा, ST आणि OBC आणि EWS या ठिकाणी जागा दिलेल्या नाही आहेत. त्याचप्रमाणे एकूण जागा म्हणजे 2, म्हणजे ओपनच्या या ठिकाणी फक्त 2 जागा दिल्या आहेत आंध्र प्रदेशमध्ये. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला जर का आपलं स्टेट 5 असेल तर या ठिकाणी एक महाराष्ट्र दिलेला आहे. महाराष्ट्राच्या एकूण जागा दिलेल्या आहेत 10 ओपनच्या, त्याचप्रमाणे SC STच्या 8, म्हणजे STच्या 8 आहेत आणि SCची जागा नाही आहे. त्याचप्रमाणे हा कोणता, हा OBCची जागा आहे 14, EWSच्या 3, अशा एकूण 35 जागा या ठिकाणी त्यांना भरायच्या आहेत महाराष्ट्र रिजनमध्ये. अशा प्रकारे ही PDF दिलेली असून या PDFची लिंक तुम्हाला पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हा फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन तुम्हाला स्वतः भरायचा आहे. यामध्ये ऑनलाईन फॉर्म कसे भरावे तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय किंवा नवीन व्हिडिओ या ठिकाणी एक बनवणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर आणि थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले असून जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय या ठिकाणी अवश्य द्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.